श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। एकवीस सप्टेंबर अंतरंग ओळखायला पासून सुरुवात करावी दुसऱ्याच्या मनात ते ओळखणे ही फारशी मोठी विद्या नाही ज्याच्या मनातले ओळखायचे आहे त्याच्या मनाशी आपले मन एकरूप झाले की आपल्याला लग कळायला लागते पण अंतकरण शुद्ध असेल तरच हे साधे हे साधनाच्या काही क्रिया असतात त्या क्रिया चालू असतात तोपर्यंत ती शक्ती राहते त्या क्रिया बंद झाल्या किती आणि ती नाही म्हणजे काहीच नाही मनोगत कळायला एकमेकांना एकमेकांची भाषा कळायला पाहिजेच असे नाही समजा तेलंगणातला एक भिकारी तेलं आपल्या दारी भीक मागायला आला आणि तो एक तेलंगी गाणे म्हणू लागला त्या गाण्याचा अर्थ आपल्याला मुळीच कळत नाही पण हा भीक मागतो आहे हे आपण ओळखतो त्याचप्रमाणे मनोगताचा भावार्थ कळतो प्रत्यक्ष वाक्याचा अर्थ कळला नाही तरी हरकत नसते ऐकणारा खऱ्या उत्सुकतेने आला असेल तर सांगणाऱ्याचा भावार्थ त्याला आपोआप कळेल पण ऐकणारा तसा आला नसेल सांगणाऱ्याने स्पष्ट सांगून सुद्धा त्याला कळायचे नाही तत्वज्ञान हे कायम आणि कधीही न बदलणारे आहे स्थल कालानुसार निराळ्या भाषेत ते मांडावे लागते इतकेच समजा आपण गाडीत बसून दिल्लीला चाललो गाडी दर क्षणिक पुढे पुढे जाते पण आपण आपल्या जागेवरच बसूनच राहतो त्याप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते पण आपण जर भगवंताला चिकटून राहिलो तर खात्रीने आपण आपल्या नियोजित स्थळी पोहोचू शकू मग परिस्थिती कितीही बदलू दे देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे हे रामचंद्राचे सार आहे आणि हे प्रत्येकाने जाणले पाहिजे रामासमोर जाऊन मी अमुक अमुक करीत आहे असे त्याला सांगावे आणि आपल्या कार्याला लागावे भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छे नाही असे समजून काम करावे जो असे करील त्याला समाधान झालेच पाहिजे भगवत कृपेने मी सर्व कृते करतो म्हटले म्हणजे अभिमान कशाला वाढेल अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी माझे चुकते कुठे हे पहावे तर्कशास्त्र शिकून तत्कटी बनू नये तसेच संतांच्या अनुभवी वचनाकडे

जय जय समधा बोध वाक्य देहरूप गावाहून रामरूप गावाच्या प्रवासात राम नाम हीच उत्तम शिदोरी होय